नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा सेशन हा खूप स्पेशल सेशन असणार आहे, कारण यामध्ये आपण महाराष्ट्र सेट दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा मधील रिसर्च ॲप्टिट्यूडची PYQs discuss करणार आहोत. मित्रांनो, ResearchAptitude खूप महत्त्वाचा युनिट आहे, खूप गंभीर युनिट आहे असं म्हणू शकतो आणि स्कोरिंग टॉपिक आहे. जर तुम्ही या युनिटमध्ये पकड बनवली तर तुम्ही एक्झामिनेशनमध्ये दहा पैकी दहा गुण मिळवू शकता आणि हेच गुण तुम्हाला सेट क्वालिफाय होण्यासाठी मदत करू शकतात. तर या सत्रामध्ये, या सेशनमध्ये तुम्ही दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा चे अवघड ते महत्त्वाचे प्रश्न हे सगळं बघणार आहात. त्यासोबत तुमचे कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत आणि एक्झामिनर कसे विचार करतात याचा सुद्धा अंदाज तुम्हाला लागणार आहे, राईट. आणि त्यासोबतच एक सोने पे सुहागा म्हणून एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु व्हिडिओच्या शेवटी. मित्रांनो, प्रत्येक सेशन जो रोज आठ वाजता सकाळी होतो तो सेशन मिस नका करू, कारण प्रत्येक सेशन मध्ये मी तुम्हाला एक्झामिनेशन साठी काय गोष्टी कराव्या लागतात, किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काय करावं नाही लागत, त्या सर्व ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, त्यामुळे कुठलाही सेशन मिस करू नका आणि शेवटपर्यंत नक्की पहा. सहा सप्टेंबर दोन हजार पंधराचा हा प्रश्न आहे. Doing research involves these steps. Research करायचा असेल, संशोधन करायचं असेल तर संशोधन करताना या दिलेल्या स्टेप्स असायला हव्यात. ठीक आहे, एक, संशोधनाची उद्दिष्टे व अनुषंगिक गृहीतक. दोन, पद्धत पद्धतीशास्त्र. तीन, संशोधन समस्या ओळखणे. चार, मिळालेल्या गुणात्मक किंवा संख्यात्मक माहितीचे विश्लेषण करणे. आणि पाच, फलिताचे चर्चात्मक विवेचन करणे. आता प्रश्न असा आहे की या बाबींचा उपयोग केला जातो आणि त्यांचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत आपल्याला, एक दोन तीन चार पाच असा योग्य क्रम असू शकतो का, की चार एक तीन दोन पाच, की तीन एक दोन चार पाच, की दोन एक पाच तीन चार, है ना. याचा राईट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी, म्हणजे तीन एक दोन चार आणि पाच, बरोबर. तीन म्हणजे संशोधन समस्या ओळखणे, हे पहिलं पाऊल आहे, कारण कोणती समस्या आहे हे ठरवल्याशिवाय तुम्ही पुढे काय करायचं हे ठरवू शकत नाही. दुसरं आहे तुमचं नंबर एक म्हणजे संशोधनाची उद्दिष्टे व अनुषंगिक गृहीतके, बरोबर. जेव्हा आपलं पहिलं पाऊल संपतं तेव्हा दुसरी स्टेप जी आहे है ना, त्या समस्येवर आधारित उद्दिष्टे आणि अंदाज म्हणजे हायपोथेसिस तयार करणे, राईट. पहिलं आपलं समस्या ठरवलं, समस्या ठरवल्यानंतर त्या समस्येवर आधारित उद्दिष्टे आणि अंदाज सोड काढायचा आपल्याला, राईट. त्याच्यानंतर आपलं आहे दोन नंबर म्हणजे पद्धतीशास्त्र. मग आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर मेथडॉलॉजी कुठली घ्यायची ते ठरवायचं आहे, त्यानुसार आपल्याला संशोधनाची योजना तयार करावी लागते, बरोबर. चार नंबर आहे नंतर, है ना, म्हणजेच माहिती संकलन आणि विश्लेषण ज्याला आपण म्हणतो, बरोबर ना. माहिती गोळा करायची आहे, त्याचं विश्लेषण करायचं आहे, हे चार नंबरला येतं. आणि शेवटी निष्कर्ष आणि चर्चा असते.
ठीक आहे, निष्कर्ष मांडला जातो आणि त्यावर चर्चा सुद्धा होत असते, त्यानुसार आपली रिसर्च कंप्लीट होत असते. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची सिरियसली प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण संधी मी घेऊन आलेलो आहे. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करायला ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra SET paper one full course, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळतील, तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावरती मॉक टेस्ट मिळतील, लाईव्ह सेशन्स असणार आहेत ज्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टचे एक्सपर्ट्स तुम्हाला गाईड करतील, तुमचा कन्सेप्ट क्लिअर करतील आणि तुमचं डाऊट सॉल्व्ह करतील. साप्ताहिक चाचणी तुमची होईल, एमसीक्यू PYQs पीडीएफ तुम्हाला मिळेल आणि जास्तीत जास्त म्हणजेच दोन हजार पेक्षाही जास्त प्रश्न तुम्हाला मिळणार आहे तुमची प्रॅक्टिस करण्यासाठी. मग तुम्ही प्रॅक्टिस करून तुमचा कॉन्फिडन्स वाढवू शकता आणि एक्झामिनेशन मध्ये कुठल्याही लेवलचा प्रश्न आला तर तुम्ही इझिली सोडवू शकता. ठीक आहे, तर क्वालिफाय व्हायचं असेल तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि पेपर वनचा कोर्स जॉईन करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, बघा ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. पुढचा प्रश्न, बिब्लिओग्राफी ऑफ रिसर्च रिपोर्ट. एखाद्या संशोधन अहवालाचा संदर्भ म्हणजे त्याला काय म्हणतात, बिब्लिओग्राफी ऑफ रिसर्च रिपोर्ट म्हणजे काय, है ना, सूचीमध्ये त्या विषयावर प्रकाशित सर्व पुस्तकांची यादी दिलेली असते की वाङ्मयामुळे त्या अहवालास विश्वासार्हता प्राप्त होते, तसेच पुढील संशोधनासाठी मार्गदर्शन होते, की सूचित असलेल्या प्रत्येक संदर्भाचा सारांश दिला जातो किंवा असतो, है ना, की ऑप्शन डी वाङ्मयाचे लिखाण फक्त अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने ठरवलेले पद्धतीनुसार केले जाते. ठीक आहे, मग तुमचं option A B C D काय ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये सांगितलं तरी चालेल. ठीक आहे, राईट आन्सर जे आहे मी सांगतो बी आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, वाङ्मयाच्या त्या अहवालास विश्वासार्हता प्राप्त होते, तसेच पुढील संशोधनासाठी मार्गदर्शन होत असते. बरोबर. याला काय म्हटलं जातं? याला म्हटलं जातं बिब्लिओग्राफी. लक्षात, वाङ्मय सूची म्हणजेच बिब्लिओग्राफी असते, त्या संशोधनाचा आधार दर्शवत असते. राईट. ही एक यादी असते, त्या यादीमध्ये सर्व गोष्टी दिलेल्या असतात, आपण कुठून रिसर्च केलेले आहे, सोर्स काय वगैरे सर्व गोष्टी. राईट. त्या अहवालाचा विश्वासार्हता देत असते आणि इतर संशोधकांना पुढे काही अभ्यास करायचा असेल तर त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी सुद्धा हे कामाला येऊ शकतं. आलं लक्षात. ती सर्व पुस्तके नसतात म्हणजे ए ऑप्शन, संदर्भाचे सारांश सुद्धा नसतात म्हणजे सी ऑप्शन, आणि एपीए जे आहे आपला डी ऑप्शन सांगतोय है ना, American psychological association, A P A जे आहे है ना, या शैलीचं म्हणजे ही वापरावीच लागते असं गरजेचं नाहीये. बरोबर. त्यामुळे ऑप्शन बी करेक्ट येतं. पुढचा प्रश्न, no hypothesis can be stated in dot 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 terms, directional, declarative, null and interrogative की जनरल. नो हायपोथेसिस म्हटलं की ते काय येणार? नल अँड इंटरोगेटिव्ह. बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे वळायच्या आधी मी एक आणखीन एक गोष्ट महत्वाची सांगू इच्छितो तुम्हाला की रोज सकाळी आठ वाजता आपला PYQ सेशन असतो आणि प्रत्येक PYQ सेशन मध्ये मी तुम्हाला एक एक टिप्स देणार आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी, तुमच्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनसाठी, जे तुम्हाला स्कोअर वाढवून देऊ शकतात आणि तुम्हाला क्वालिफाय होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर प्रत्येक सेशनमध्ये एक एक टिप तुम्हाला मिळणार आहे, ट्रिक्स मिळणार आहेत तुमच्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी. ठीक आहे. तर प्रत्येक सेशन मिस करायचा नाहीये, कुठलाही सेशन मिस करायचा नाही, प्रत्येक सेशन बघायचा आहे. बघा हा प्रश्न काय म्हणतोय, the F test, F चाचणी म्हणजे काय? Is basically one sided, is basically two sided, can be either depending on the hypothesis or can never be two sided. ठीक आहे, त्याचा राईट आन्सर आहे is basically one sided. Experimental research can be easily generalized म्हणजे सहजपणे सामान्यीकरण करता येतं, की सहजपणे विश्लेषण, की सहजपणे नियोजन, की नेमकेपणाने नियंत्रण. बरोबर. एक्सपेरिमेंटल रिसर्च है ना जे आहे हे प्रिसाइजली कंट्रोल म्हणजे नेमकेपणाने नियंत्रण असा त्याचा अर्थ आहे. कारण प्रायोगिक संशोधन जर म्हटलं म्हणजे एक्सपेरिमेंटल रिसर्च, याचं वैशिष्ट्य म्हणजेच कंट्रोल आहे. संशोधकाला सगळ्या घटकावरती नेमकं नियंत्रण ठेवता येतं आणि ठेवावंच लागतं. बरोबर. बाकीचे पण बरोबर आहेत, परंतु इतकं रिलेव्हंट नाहीये ज्या ज्याप्रमाणे प्रश्न विचारले है ना. प्रिसाइज कंट्रोल हेच एक्सपेरिमेंटल रिसर्चचे मुख्य वैशिष्ट्य आहे, त्यामुळे आपलं डी ऑप्शन जे आहे ते करेक्ट येत आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, सहा सप्टेंबर दोन हजार पंधराचा आहे. The quality of research journal is indicated by its, एखाद्या संशोधन नियतकालिकाचा दर्जा dot dot dot, H index, G index, I oblique O score की इम्पॅक्ट फॅक्टर, है ना. तर याचं नाव आहे इम्पॅक्ट फॅक्टर. एखाद्या जर्नलचा दर्जा म्हणजे इम्पॅक्ट फॅक्टर ठरला ठरवतो. ठीक आहे, याचा अर्थ असा आहे की जर्नलमध्ये जो लेख असतो किंवा किती वेळा दुसऱ्या लेखामध्ये संदर्भित केलेला आहे, है ना, हा लेख जो आहे किती वेळा दुसऱ्या लेखामध्ये संदर्भित केलेला आहे याचा अर्थ म्हणजे तुमचं काय इम्पॅक्ट फॅक्टर आहे, है ना. एच इंडेक्स, जी इंडेक्स हे व्यक्तीच्या कामगिरीसाठी वापरले जातात, जर्नलसाठी वापरला जात नाही. जर्नलसाठी इम्पॅक्ट फॅक्टर आहे. ठीक आहे, पुढे बघा, एकोणतीस मे दोन हजार सोळाचा आता प्रश्न सुरू केला आपण. I a hypothesis is not always necessary in dot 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 studies. गृहीतक हे नेहमीच डॉट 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 या स्टडीमध्ये उपयुक्त ठरेल असं नाही. कोणत्या स्टडीमध्ये? नॉर्मेटिव्ह, कोरिलेशनल, एक्सपेरिमेंटल की हिस्टॉरिकल, है ना. सोपा प्रश्न आहे. नॉर्मेटिव्ह असेल, कोरिलेशनल असेल, एक्सपेरिमेंटल असेल तर यामध्ये हायपोथेसिसची गरज आहे, परंतु हिस्टॉरिकलला हायपोथेसिसची गरज कधी कधी भासत नाही. ठीक आहे, ऐतिहासिक अभ्यास म्हटलं की या अभ्यासामध्ये संशोधक घटनेचा मागोवा घेतो, है ना, मागोवा घेतो आणि त्यामुळे अनेक वेळा गृहीतकाची गरज सुद्धा लागत नाही, बरोबर. आणि दुसरीकडे जे एक्सपेरिमेंटल आहे, कोरिलेशनल आहे, नॉर्मेटिव्ह आहे, या प्रकारामध्ये गृहीतकाची आवश्यकता असते. ठीक आहे, त्यामुळे डी ऑप्शन करेक्ट आहे. संशोधन विषयाची निवड ही प्रामुख्याने डॉट डॉट अवलंबून असते. Research problem is primarily chosen depending on its relevance, available fund, interest of researcher की अवेलेबिलिटी ऑफ लिटरेचर, है ना. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए, म्हणजेच काय, त्याचं रिलिव्हन्स ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, आलं लक्षात? बघा, संशोधनाचा विषय हा महत्वाचा आहे, ठीक आहे, आणि उपयोगी आहे, आवश्यक आहे असं असणं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि निधी जो आहे किंवा संशोधकाची आवड असेल, उपलब्ध साहित्य असतील, याचा विचार नंतर याचा विचार नंतर येतो, है ना. जे महत्वाची गोष्ट आहे त्याचा विचार पहिला येतो आणि ज्या गोष्टी सेकंडरी आहेत त्याचा विचार नंतर केला जातो. ठीक आहे, पुढे, which of the following is primary source of information, right. खालीलपैकी कुठला माहितीचा मूळ स्रोत आहे? संशोधनांचा समालोचक अहवाल, नुकतेच लिहिलेले पाठ्यपुस्तक, प्रमाणभूत नियतकालिके प्रसिद्ध झालेला संशोधन लेख की अनेक लेखकांनी लिहिलेला व दोन हजार पंधरा साली प्रसिद्ध झालेला ग्रंथ. राईट, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी.
ओके, म्हणजेच प्रमाणभूत नियतकालिकेत प्रसिद्ध झालेला संशोधन लेख, ठीक आहे, हा माहितीचा मूळ स्रोत आहे असं म्हटलं तरी चालेल. प्रायमरी सोर्स म्हणजे काय? थेट माहितीचा स्रोत. कसा आहे? थेट आहे माहितीचा स्रोत, जसे की मूळ संशोधन नोंदवलेला लेख, करेक्ट. आता जसं ए आहे, बी आणि डी आहे, research review, recent written text book, multi author treatise published in year two thousand fifteen, बरोबर. हे सर्व सेकंडरी किंवा इंटरप्रिटेड स्रोत आहे, सेकंडरी स्रोत आहे, सेकंडरी सोर्स आहे. प्रायमरी सोर्स विचारला ना तर आपलं हेच असणार option C, research article published in standard journal. ठीक आहे, पुढे मोठा प्रश्न आहे, वाचायला वेळ जाईल असं वाटलं की समजायचं तोच सगळ्यात सोपा प्रश्न आहे. आलं का लक्षात? एका संशोधन अहवालानुसार एका देशाची लोकसंख्या एकोणीसशे एक्केचाळीस या साली दोन कोटी होती, ती दोन हजार साली सहा कोटी इतकी झाली. या अभ्यासाचे सर्वोत्तम वर्णन असे होईल. कसे होईल? फॅक्टोरियल, सोशल, लॉन्जिट्युडनल की क्रॉस सेक्शनल? तुम्हाला याचं उत्तर जर द्यायचं असेल चॅट बॉक्समध्ये पण देऊ शकता. ठीक आहे, बघा याचा राईट आन्सर आहे लॉन्जिट्युडनल. का? कारण यामध्ये दीर्घकाळ गेलेला आहे आणि दीर्घकाळामध्ये काय काय चेंजेस झालेले आहेत हे शोधायचं असेल तर त्याला लॉन्जिट्युडनलच म्हटलं जातं, बरोबर. एकोणीसशे एक्केचाळीस पासून ते दोन हजार पर्यंत आता डेटा घ्यायचा आपल्याला. हे कसे झाले मग हे लॉन्जिट्युडनल झालं. आलं का लक्षात? आता क्रॉस सेक्शनल हा एक विशिष्ट वेळेचा अभ्यास असतो, समजते? आणि फॅक्टोरियल व सोशल हे संदर्भ इथे लागू पडतच नाहीत, बरोबर. हे तिन्ही या, या दिलेल्या स्टेटमेंटशी लागू होत नाहीत. लॉन्जिट्युडनल म्हणजे परफेक्ट आहे की ज्यामध्ये एकोणीसशे एक्केचाळीस पासून ते दोन हजार पर्यंत इतक्या मोठ्या कालखंडात बाबत काय दिलेलं आहे, त्या, त्यामध्ये झालेल्या बदलांचं निरीक्षण केलेलं आहे, त्याला लॉन्जिट्युडनल स्टडी म्हटलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, which of the following sampling method is based on the probability? खालील नमुना निवड पद्धतीपैकी कोणती पद्धत संभाव्यतेवर आधारित आहे? Judgmental sampling, stratified sampling, quota sampling की कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग? बरोबर. आता याच्यामध्ये काय विचारलंय? सॅम्पलिंग बद्दल आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. ते पण कुठली? प्रॉबेबिलिटी, करेक्ट. यामध्ये स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग जे आहे हे प्रॉबेबिलिटी मेथडची एक पद्धत आहे, पार्ट आहे. ठीक आहे, जसं की प्रॉबेबिलिटीमध्ये चार आणि नॉन प्रॉबेबिलिटीमध्ये चार येतात त्याप्रमाणे, तर स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग हे प्रॉबेबिलिटी मेथडमध्ये येते.
आलं लक्षात? जजमेंटल आहे ना, किंवा त्यालाच पर्पजिव्ह म्हटलं जातं. कोटा सॅम्पलिंग आहे, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, हे नॉन प्रॉबेबिलिटीचे मेथड्स आहेत. प्रॉबेबिलिटीचे कुठले आहेत? सिम्पल रॅन्डम आहे, त्यानंतर स्ट्रॅटिफाईड आहे, राईट, सिस्टमॅटिक आहे. आलं लक्षात? हे सगळे काय तुमचे प्रॉबेबिलिटीचे मेथड्स आहेत, लक्षात ठेवा. All right, so this is end of session. तुम्ही इथपर्यंत पोहोचलायत एंडपर्यंत, म्हणजे खरोखरच तुम्ही सिरियसली प्रिपरेशन करत आहात. यामुळे तुमच्यासाठी काही ट्रिक, काही म्हणजे एक ट्रिक आहे, प्रत्येक सेशनमध्ये एक ट्रिक असते. तर आजची जी ट्रिक आहे महत्वाची, ती म्हणजे तुमचा स्ट्रॉंग युनिट तुम्ही पहिलं सोडवायचा आहे. ठीक आहे. यामुळे काय होतं की तुमचा जो स्ट्रॉंग युनिट तुम्ही जर एक्झामिनेशन मध्ये पहिला सोडवला, कारण एक्झामिनेशन मध्ये कसे प्रश्न येतात, पहिला युनिट आहे तर सुरुवातीला त्याचे पाच प्रश्न, मग दुसऱ्या युनिटचे पाच प्रश्न, असं कंटिन्युअस असतात, राईट, महाराष्ट्र सेट एक्झाम मध्ये. मग तुम्ही तुमचा जो स्ट्रॉंग युनिट आहे तो आधी उचलायचा आहे. जर तुम्ही स्ट्रॉंग युनिट तुमचा सोडवला तर तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो, कारण तुम्हाला तो सोप्या पद्धतीमध्ये सोडवता येऊ शकतो. त्यामुळे कॉन्फिडन्स बिल्ड झाला की तुम्ही कॉम्प्लेक्स प्रश्न सुद्धा, अवघड प्रश्न सुद्धा सोप्या पद्धतीमध्ये विचार करून सोडवू शकता. त्यामुळे सर्वात आधी काय करायचं, तुमचा जो स्ट्रॉंग युनिट आहे तो आधी सोडवायचा आहे. ठीक आहे, ही आहे आजची ट्रिक. आणखीन असेच ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी प्रत्येक P Y Q session जो आहे रोज सकाळी आठ वाजता पाहायचा आहे. आणि आणखीन एक सूचना, पेपर टू चे कोर्सेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करून पेपर टू चा कोर्स सुद्धा जॉईन करायचा आहे. ठीक आहे, thank you so much, bye bye.